रिपब्लिकन सेनेचे परभणी जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी यांनी तहसील कार्यालयासमोर सुरू केलेले उपोषण अखेर तहसील प्रशासनाच्या ठोस व लेखी आश्वासनाने मागे घेण्यात आले. क्षमतेपेक्षा जास्त मुरुम खोदकाम केल्याप्रकरणी संबंधितावर कारवाईच्या मागणीसाठी त्यांनी उपोषण सुरू केले होते. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत थरकर, तलाठी गणेश गोरे यांनी त्यांच्या मागण्याबाबत सकारात्मक घेत त्यांना कारवाईचे आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट विजय भवरे, ॲडव्होकेट नागठाणेसह आदींची उपस्थिती होती.
ओके.
अ, पत्राच्या मागणीच्या अनुषंगानं अ, सन्माननीय तहसीलदार साहेब व एस डी एम साहेब तसेच अ, नायब तहसीलदार साहेब तारकर साहेब अ, यांच्याकडनं लेखी आश्वासन मिळालेलं आहे. ड्रोन कॅमेऱ्याचा अहवाल प्राप्त होताच सदरील गोणखनिजमध्ये जास्तीचं उत्खनन आढळून आल्यास सदरील परवानगीधारकावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं. सदरील मंडळाधिकारी व तलाठी यांनी त्यांच्या पत्राला तात्काळ उत्तर न दिल्यामुळं त्यांनाही कारणे नोटीस देण्यात येतील आणि जो कोणी जे जे काही ड्रोनचा अहवाल येईल ते मला एक प्रत देण्यात येईल आणि जे काही कायद्यामध्ये तरतूद आहे त्या कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल असं आश्वासन पत्र मिळालेलं आहे. मी माझं उपोषण आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विजय भवरे व ॲडव्होकेट सोमनाथ नागठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तूर्त स्थगित करत आहे. सदरील या जर मागण्या पूर्ण नाही झाल्यास मी परत उपोषणाला बसणार आहे.
किती दिवसाच्या आत अं, मागण्या पूर्ण करतील असे पत्र तुम्हाला दिलं?
त्याच्यात कालावधीचा उल्लेख केलेला नाही, परंतु माझी परभणीला फोनवर जे ड्रोन ड्रोनचा आपल्याला अहवाल पाठवणार आहे त्यांच्याशी वार्ता झाली आणि संबंधित नायब तहसीलदार थारकर साहेब यांनी पण सांगितलं की उद्या ड्रोनचा अहवाल हे प्राप्त आपल्या कार्यालयाला होणार आहे. त्या अनुषंगानं मी कार्यालयाला एक सात दिवसाचा कार्यकाळ देतो. जर सात दिवसाच्या कार्यकाळामध्ये जर का कारवाई झाली नाही तर परत उपोषणाला बसणार आहे.